नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची अगदी सोपी पद्धत. तर आता हे साडीचं बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही साईडनं कटिंग करायचं आहे. तर साडीला सरळ पिको येण्यासाठी साडीचं सरळ कटिंग होणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी कुठलीही धागा वगैरे काढून साडीची कटिंग करण्याची गरज नाही. तर अगदी सोपी आणि साधी पद्धत. या पद्धतीनं जमिनीवर साडी अंथरून घ्यायची आहे आणि अगदी सरळ एका लाईनमध्ये कात्री ठेवून साडीचं कटिंग करायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने मी साडी अंथरून घेतलेली आहे आणि एकदम सरळ लाईनमध्ये कात्री पकडून साडीचं कटिंग केलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही साडीचं कटिंग केलं तर तुमचा होणारा पिको कधीच तिरका येणार नाही. तर पहा, हेवी साईज आहे म्हणून मी थोडंसं साडीचं कापड एक्स्ट्रा कट केलेलं आहे. आता बॅक साईडनं पण ही साडी याच पद्धतीने अंथरून घ्यायची आहे आणि बॅक साईडनं सुद्धा असंच एका लाईनमध्ये कटिंग करायचं आहे. आता साडीला पिको फॉल करताना साडीला पिको फॉलची एकच मशीन वापरते मी, कुठलीही फॉलसाठी वेगळी आणि पिकोसाठी वेगळी अशी मशीन वापरत नाही. तर साडीला मॅचिंग असा दोरा ओवून घेतलेला आहे आणि आता इथं साडीला पिको करायचा आहे. पिको करताना साडीचा जो काट आहे कट केलेला तो बरोबर साडीच्या मधोमध नॉबमध्ये ठेवायचा आहे आणि मग साडीला या पद्धतीने पिको करायचा आहे. पिको करताना साडी अलगद हाताने पुढे खेचायची आहे, म्हणजे साडीला होणारा पिकोसुद्धा बारीक होतो, जाडसर पिको होत नाही. साडीला जर बारीक पिको हवा असेल तर साडी या पद्धतीने थोडी थोडी पुढे खेचायची आहे. पिको करून झाल्यानंतर पुढच्या भागालाही पिको करण्यासाठी याच पद्धतीने पिको करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने उलटी सुलटी बाजू पाहायची, सुईची बाजू खालच्या बाजूने ठेवायची, उलटी बाजू वरच्या बाजूने ठेवून दोन्ही साईडनं पिको करून घेतलेला आहे. आता पिको केल्यानंतर फॉल लावताना बॅक साईडला 12 इंच इतकी मार्जिन सोडायची आहे आणि 12 इंचापासून पुढे फॉल जोडायचा आहे. फॉल जोडताना फॉल धुवून आणि इस्त्री करून घेणंही गरजेचं आहे. फॉल न धुता लावला तर ज्यावेळेस आपण साडी धुतली जाते आणि फॉलही धुतला जातो तर फॉल अकसला जातो, कारण फॉल कॉटनचा असतो. त्यामुळे कुठल्याही साडीला फॉल लावताना अगोदर फॉल धुवून घ्यायचा, व्यवस्थित प्रेस करायचा आणि मग साडीला फॉल जोडायचा असतो. तर हे पहा, या पद्धतीने तुम्ही पाहिलं असेल जिथं मार्जिन केलेलं होतं 12 इंच तिथे फॉल ठेवलेला आहे. फॉल ठेवताना अर्धा इंच बाजू आतल्या बाजूने दुमडून ठेवली आहे आणि या पद्धतीने थोडं थोडं पकडून साडी सरळ सेट करत पूर्ण साडीला फॉल या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा सेम तीच पद्धत वापरायची आहे की साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे, त्यामुळे होणारा पिको आहे तो जाडसर होत नाही.
बऱ्याच मैत्रिणींची मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या की साडीचा जो फॉल असतो खालच्या बाजूने आपण काठाला जो फॉल लावतो तिथे जाडसर होतो. तर तुम्हाला जर जाडसर फॉल नको असेल तर या पद्धतीने तुम्ही फॉल हलक्या हाताने पुढे खेचा, म्हणजे फॉल अगदी बारीक पातळ होतो. तर पहा, या पद्धतीने पूर्ण साडीला फॉल लावून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा अर्धा इंच कापड आत दुमडून मी फॉल लावलेला आहे. इथे पहा, या पद्धतीने पूर्ण साडीला फॉल लावून झालेला आहे. तर पहा, अगदी पातळ असा फॉल साडीला लागला गेलेला आहे. आता करायची आहे हातशिलाई. तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की मी साडी जमिनीवर अंथरून घेऊन मग साडीला हातशिलाई करते. तर या पद्धतीने सुद्धा कॉटनच्या साड्या असतील तर मशीनवर सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने हातशिलाई करता येते. या पद्धतीने साडी अंथरून घ्यायची आहे. वरच्या बाजूने क्वार्टर इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे, जसं की मी चॉकने मार्क केलेला आहे. आणि खालच्या बाजूने अगदी सुईच्या टोका एवढं मार्जिन घेऊन पूर्ण साडीला हातशिलाई करायची आहे. हातशिलाई करताना जो दोरा आहे तो अखंड घ्यायचा आहे आणि डबल दोरा घ्यायचा आहे, सिंगल दोरा वापरायचा नाही, डबल दोरा घ्यायचा. दोऱ्याच्या शेवटच्या बाजूला गाठ द्यायची आहे, त्यामुळे दोरा निघत नाही आणि मग हातशिलाई करायची आहे. तर इथे पहा, जसं मी मार्जिन केलेलं आहे त्या मार्जिनवरती मार्किंग करून हातशिलाई करत आहे. तुम्ही अगदी या पद्धतीने साडीला अगदी 5 मिनिटांमध्ये पिको फॉल करू शकता. तर पहा, या पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई पूर्ण साडीला करून घ्यायची आहे. पहा, पूर्ण साडीला मी हातशिलाई करून घेतले. तुम्हाला बॅक साईडनेही दाखवते की बिलकुल मागच्या बाजूने दोरा दिसत नाही. हे पहा, अगदी किंचित सुद्धा दोरा मागच्या बाजूने दिसत नाही. या पद्धतीने तुम्ही साडीला पिको फॉल करू शकता. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.